निवडणुकीसह दुष्काळ निवारणाचेही कामे करावी असे निर्देश जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी दीपा मुंडे यांनी केले आहे. ते माजलगाव येथील आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना तसेच कर्मचाऱ्यांना त्यांनी निर्देश दिले. यावेळी त्यांनी माजलगाव धरणात देखील पाणीसाठ्याची जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली. एकोणचाळीस बीड मतदारसंघातील दोनशे एकोणतीस माजलगाव मतदारसंघाची आज त्यांनी पाहणी केली. आज शुक्रवारी दुपारी दोन वाजता त्यांनी त्या ठिकाणी जाऊन जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी पाहणी केली. यावेळी त्यांनी घेतलेल्या बैठकीत अधिकाऱ्यांना सूचना केल्या. या बैठकीत सहाय्यक नि निवडणूक निर्णय अधिकारी गौरव इंगोले, तहसीलदार वर्षा मनारे तसेच सर्व विभागातील कार्यालयीन प्रमुख यावेळी उपस्थित होते. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात पाणी टंचाई असून नीट व्यवस्थापन करून पाणी टंचाईचा झळा नागरिकांना कमी पोहोचतील अशी व्यवस्था करण्याच्या सूचना देखील त्यांनी यावेळी दिल्या. माजलगाव धरणाला भेट देऊन इथली प्रत्यक्ष परिस्थिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जाणून घेतली. तसेच महात्मा गांधी रोजगार योजनेअंतर्गत कामाचे नीट नियोजन करावे आणि मागील त्याला कामे मिळेल असे व्यवस्थापन करण्याची सूचनाही त्यांनी यावेळी केल्या.